नमस्कार. आज Digital Ranshingच्या प्लॅटफॉर्मवरती पुण्यातील अत्यंत प्रसिद्ध असं व्यक्तिमत्व, वादळी व्यक्तिमत्व Shantilal Suratwala, Pune पुणे महानगरपालिकेचे माजी महापौर आणि पुणे दणाणून सोडणारे असं हे व्यक्तिमत्व Shantilal Suratwala. काही त्यांच्या प्रकृतीच्या अस्वास्थ्यामुळं थोडंसं प्रत्यक्ष सक्रिय राजकारणात काका सध्या जरा कमी सहभागी आहेत, कमी आहेत काका सहभागी.
नाही नाही
परंतु काका आणि पुणे त्याचं असं मोठं समीकरण होतं आणि पुण्यातलं बाबू गेनू तरुण मंडळ हे काकांचं खास मंडळ आणि एका बाजूला दगडूशेठ हलवाई आणि एका बाजूला मंडई आणि त्याच्यामध्ये काकांचा हा गणपती. अत्यंत त्यांनी जबरदस्त असं काम केलेलं हे व्यक्तिमत्व आहे, वादळी व्यक्तिमत्व. आणि काका आता बऱ्याच मोठ्या पॉजनंतर ह्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये त्या महिलेचा जो मृत्यू झाला त्या मृत्यूनंतर पुन्हा एकदा काका प्रकाशात आले. तर काकांना मला आज विचारायचं आहे की काका नेमकं काय आहे दीनानाथ मंगेशकर, म्हणजे खूप त्यांचं मोठं नाव आहे, लता मंगेशकर त्यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला आहे, लोकांना फार ते काय काय गान कोकिळा वगैरे असं म्हटलं जातं. आणि नेमकं काय आहे तुमचा का त्याच्यावरती थोडासा अकस का दिसतोय?
आकस नाही, आकस नाही. काय माहिती आहे का, एका गरीब माऊलीचा मृत्यू झाला, सगळे कायदे गुंडाळून ठेवले गेले आणि जिथं कायदा संपतो ना तिथं माणुसकी संपते. दीनानाथमध्ये मी स्वतः माझ्यावर उपचार करून घेतलेल्यांपैकी एक माणूस आहे आणि म्हणून मला असं वाटलं की मला सुद्धा जे पटलं नाही ते मी बोललं पाहिजे. किती दिवस मूग गिळून गप्प बसायचं? वर्तमानपत्र वाचून आणि टी व्हीवरच्या मुलाखती बघून मला एकदम अस्वस्थपणा झाला. मी आता वीस पंचवीस वर्षाचा असतो ना तर पाच हजार लोकांचा मोर्चा काढला असता. माझं वय पंच्याहत्तर आहे, मी नाही करू शकत आता, बोलू तर शकतो. सगळे फसवा फसवी आणि बनवा बनवी चाललेली आहे. Lata Mangeshkar trust, Dinanath Mangeshkar hospital या संस्थेला जागा विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना शरद पवारांच्या सहकार्याने माझ्या समोर मिळाली. जागा भाऊसाहेब खिलारेंची, आम्ही त्यांना पोपटराव खिलारे म्हणायचो. अत्यंत मितभाषी माणूस, त्यांच्याबरोबर पंधरा वर्ष महापालिकेत मी काम केलेला माणूस आहे. सरकारने एक जागा एका ट्रस्टला एका कामासाठी दिली आणि तो ट्रस्ट ते काम करू शकत नसेल तर जागा परत ट्रस्टला सरकारला देऊन टाकली पाहिजे.
लता दिदी आणि दीनानाथ साहेबांनी, आपलं हृदयनाथ साहेबांनी तसं नाही केलं. हॉस्पिटल ते करू शकत नाही, त्यांना माहीत होतं, पण त्यांना ती जागा घ्यायची होती. जागा सरकारकडून फुकट. काय त्यांना जागेचा व्यवहार करायचा होता, गोड बंगाल करायचं होतं, ते डॉक्टर केळकर बरोबर केलं. एक रुपया खर्च न करता सरकारच्या जमिनीवर दीनानाथांचं नाव लावण्यात ते यशस्वी झाले. एक रुपया खर्च न करता. असं ते म्हणलं, आपल्याला काय फरक पडतो? चॅरिटेबल ट्रस्ट आहे, वीस टक्के लोकांना मोफत उपचार करायचे हा सरकारी नियमसुद्धा आहे. आणि म्हणून एवढं सगळं करून सुद्धा आम्ही म्हणलं गरिबाची सेवा होत असेल तर होऊ द्या. पवारसाहेब आमच्यासारख्याला त्यावेळेला नेहमी सांगायचे बरं का, पुण्यातल्या पूर्व भागात सगळे हॉस्पिटल आहेत, Sassoon, Ruby, Jehangir, K E M, सगळे त्या भागात. नेहमी सांगायचे, शांतीलाल आपल्या पश्चिम भागातल्या लोकांची सेवा करायला एक सुद्धा हॉस्पिटल पश्चिम भागात नाही आहे. या निमित्ताने पश्चिम भागात एक हॉस्पिटल उभं राहील आणि गरिबांना सेवा मिळेल. नाही झालं तसं. माऊलीला प्राण गमवावे लागले. आणि त्यानंतर वर्तमानपत्र आणि टी व्हीवाल्यांना खोटं सांगून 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 फसवा फसवी जी झाली ना, त्याचा मला राग आला. कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जा तुम्ही, जगातल्या, भारतातल्या नाही जगातल्या, कुठलाही डॉक्टर त्याला जे ऑपरेशन करायचं ते जे पैसे घेतो, बाकीचे सगळे पैसे रुग्णालयाची मॅनेजमेंट जी कोणी असती त्यांनी ठरवलेले असतात. रूमचं भाडं किती, ए सी का बिगर ए सी, सिस्टर कोण, मावशी कोण, मावस मामा कोण, हे सगळं त्यांनी ठरवलेलं असतं. डॉक्टरची फी डॉक्टर घेतो, बाकीचे पैसे ते घेतात. इथं मात्र दहा लाख रुपये घेताना कोणतरी घैसास नावाच्या डॉक्टरला बळीचा बकरा द्यायचं त्यांनी ठरवलं आणि दहा लाख रुपये त्यांनी लिहून दिले सांगितले. त्याचा काय संबंध? तुम्ही आत्ता कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जा, कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जा, एक डॉक्टर जर तुम्हाला तपासायची फी पाचशे घेत असेल, सातशे घेत असेल, एक हजार घेत असेल, दीनानाथमध्ये सुद्धा त्या पन्नास डॉक्टर आहेत बरं का, आणि या सगळ्या डॉक्टरांची फी कुठलाही डॉक्टर स्वतः घेत नाही, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलची मॅनेजमेंट घेते. क्लार्क बसवलेत. आपल्याकडनं एखाद्या डॉक्टरची फी बाराशे घेतली तर डॉक्टरला किती मिळतात आपल्याला कळत नाही बरं का. मला भीती वाटते, मला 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 भीती वाटते, मला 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 शंका आहे. तुमच्या घरी जर लग्न असेल ना आणि मंगल कार्यालय बुक केलं ना, तुम्ही फूलवाल्याला जर ठरवलं ना डेकोरेशन करायला, तर तो फूलवाला त्यातले वीस टक्के त्या मंगल कार्यालयाच्या मालकाला कमिशन देतो. कट, ब्लॅक मनी. तुम्ही आचारी ठरवलं जेवण, आणि जेवण दोन लाख रुपयाचा खर्च तुम्ही केला ना, त्यातले वीस टक्के त्या मंगल कार्यालयाचा मालक कमिशन घेतो. मला वाटतं मला वाटतं हे खरं आहे असं नाही, पण माझं मत आहे, इथं तुम्हाला डॉक्टरला डायरेक्ट पैसे का देता येत नाहीत? का तुमच्या हॉस्पिटलचा क्लार्क तिथं बसतो आणि पैसे घेतो? याचा अर्थ आमच्याकडनं हजार घेता, त्याला सातशे देता. म्हणजे मंगल कार्यालय करून ठेवलेलं आहे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचं. आणि म्हणून असे प्रकार घडत होते, बाहेर येत नव्हते. आमच्या ह्या माऊलीला प्राण गमवावा लागला, कुणीतरी हिंमत केली आणि हे प्रकरण बाहेर आलं, नाही तर आजही कुणी बोललं नसतं. भाजपवाले आंदोलन करतात, काँग्रेसवाले करतात, राष्ट्रवादीवाले करतात, शरद पवारवाले करतात, उद्धव ठाकरेवाले करतात. असं सहसा होत नाही बरं का. सत्ताधारी पक्षाचे लोक आंदोलन करत नाही, पण या लोकांनी जी कट प्रॅक्टिस केलेली आहे ना, या सगळ्या कार्यकर्त्यांनी कुठल्या ना कुठल्या पेशंटच्या माध्यमातून अनुभवलेली आहे. आणि म्हणून सगळे एका वेळेला रागवले आणि बाहेर पडले. आता बघा ना, परवा ते आलं सत्तावीस कोटी रुपये महापालिकेचा कर बाकी आहे. सत्तावीस कोटी रुपये, सत्तावीस कोटी अडोतीस लाख. माझ्याकडे पावती आहे बरं का त्याची. हे म्हणतात आम्ही कोर्टात भरतो, खोटं बोलतात हा. रुबी हॉस्पिटल आहे, के ई एम हॉस्पिटल आहे, जहांगीर हॉस्पिटल आहे, हे सगळे लोक महापालिकेला कर भरतात, हे का नाही भरत हो? यांना एकट्याला काय त्यात वावगं आहे? आता बघा, यांच्या विचाराचे मुख्यमंत्री, त्यांना जर काय अड अडचण वाटली यांना की बाबा नाही हा कायदा काहीतरी दुरुस्त करायचा आहे, सांगा ना तुमच्या पक्षाचे मुख्यमंत्री, तुमच्या विचाराचे मुख्यमंत्री, करून घ्या महापालिकेत एका मिनिटात बदल. एका माणसाने जर कुठल्या दोन लाख रुपये थकवले, महानगरपालिका जातेनी सील लावून टाकली. महानगरपालिका बँडवाले पाठवते, सोसायटीमध्ये अख्खा बँड वाजवतात आणि या माणसाने महापालिकेचा कर भरला नाही, अख्ख्या बाजारात त्याची बदनामी करतात. हे जे साडे सत्तावीस कोटी रुपये थकलेले असताना याच्या विरुद्ध महापालिका आयुक्त कुठली कारवाई का केली नाही, याचं उत्तर तुम्हाला मी देऊ, आयुक्तांनी दिलं पाहिजे. ह्यांना म्हणजे माणसांना आता काही वाटतच नाही हो. काय माहिती आहे का, पाहिजे ते करायचं आणि दोन दिवसांना कुठली तरी औरंगजेबाची कदर खो कबर खोदायची आणि त्याच्या बातम्या सुरू करून टाकायच्या, dinanath mangeshkar hospital शांत. माझी महाराष्ट्राला विनंती आहे, महाराष्ट्राला विनंती आहे, ह्याच्यामुळं दूरगामी परिणाम आपल्या महाराष्ट्रावर होत आहेत. आपल्या महाराष्ट्राचं नुकसान होतंय, आपल्या महाराष्ट्रातल्या गरीब माणसाचं नुकसान होतंय. हे थांबवायचं असेल तर आत्ता दीनानाथ मंगेशकरवर जे आपण रागवलेलो आहे तो राग कुठल्याही प्रकरणानंतर कमी पडून देऊ नका. तो कमी पडला रे पडला की पंधराव्या दिवशी परत हे डिपॉझिट घेतील, ॲडव्हान्स घेतील आणि परत ती कारवाई करतील. काल बघा धनंजय केळकर साहेबांनी स्वतः सांगितलं पत्रकार परिषद की रोज दहा ऑपरेशन मी करतो. रोज एक ऑपरेशन केलं तर एका ऑपरेशनचे पैसे किती? करा ना विचार करा ना, दहा हजार, वीस हजार, पन्नास हजार. माझं ऑपरेशन झाले, ब्लॅडर काढलाय, लाख रुपये, दीड लाख रुपये. दहा ऑपरेशनचे रोज दहा दहा लाख रुपये घरी नेणारी माणसं गरिबाच्या जीवाशी खेळताना माझ्यासारख्याला दिसत आहेत. किती पैसे पाहिजे जगायला? एवढे पैसे कपाटात ठेवून ठेवून आपण करणार काय? माझी हात जोडून विनंती आहे. आणि कमी अधिक प्रमाणात खूप हॉस्पिटलमध्ये चालले बरं का. मी काल एका ठिकाणी बोलताना बोललो की इथं दहा लाख रुपये त्या बिचाऱ्या प्रसूतीसाठी आमच्या माऊ माऊलीकडनं मागितले. कोल्हापूरला डी वाय हॉस्पिटल आहे. कोल्हापूरला तुमचा कुणी नातेवाईक असेल, कुणी मित्र असेल, फोन करून विचारा, त्या डी वाय हॉस्पिटलमध्ये प्रसूतीच्या सगळ्या पेशंटला मोफत ॲडमिट करून घेऊन मोफत उपचार केले जातात. डी वाय हॉस्पिटलला परवडतात, तुम्हाला नाही परवडत. मी एक ब्लड बँक चालवतो, आमच्या काकड्यांना माहिती आहे, छोटी ब्लड बँक आहे, पत्रकार भवनच्या शेजारी आहे. या उद्या मी तुम्हाला सगळं दाखवतो, सगळी पानं उघडी करतो मी. ससून रुग्णालयातल्या सगळ्या पेशंटला मी ब्लड फुकट देतो, एक रुपया घेत नाही, एक रुपया घेत नाही. महानगरपालिकेच्या सगळ्या पेशंटला सगळ्या पन्नास टक्के डिस्काउंट देतो. सरकारी नियम नाही आहे बरं का, माझी माणुसकी आहे. महानगरपालिकेच्या पेशंटला पन्नास टक्के डिस्काउंट देतो. माझ्यासारख्या छोट्या माणसाला परवडतं, तुम्हाला नाही परवडत. किती पैशासाठी तुम्ही लोकांचे बळी घेणार? आणि dinanath mangeshkar hospital, क्या बात, एवढ्या मोठ्या एवढ्या मोठ्या माणसाचं नाव दिलं आणि एवढी छोटी छोटी गरीब माणसं मृत्यूला का. काल खिलाऱ्यांनी मु त्यांच्या मुलींनी कळकळीने सांगितलं, आमची सहा एकर जागा आम्ही फुकट दिली, याचा आम्हाला आता दुःख होतंय की आम्ही गरिबाची सेवा होईल या भरोश्यावर दिली आणि इथं फक्त श्रीमंतांना प्रवेश. माझा इन्शुरन्स आहे बरं का, मेडिकल इन्शुरन्स, त्याला काही विचारत नाही. मेडिकल इन्शुरन्स तुम्ही दिला की सगळे पैसे मेडिकल इन्शुरन्सवाले देऊन टाकतात, त्याला काही विचारत नाही. प्रश्न ज्याचा मेडिकल इन्शुरन्स नाही त्या गरिबाचा आहे. तुम्ही करता ना टी व्हीवर पण काल पत्रकारांना आम्ही लय करतो, आम्ही गरिबाच्याकडनं पैसे घेत नाही. माझी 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 ऐकणाऱ्या प्रत्येक माणसाला विनंती आहे, गेल्या एक महिन्यात, गेल्या दोन महिन्यात किती पेशंटवर फुकट उपचार केले त्याची यादी द्या पत्रकाराला. मी त्या लोकांच्या घरी जाऊन चेक करून येतो आणि तुम्हाला सांगतो फुकट उपचार केलेत का. अहो, महात्मा फुले योजना आहे ना, त्याचे पैसे गव्हर्नमेंट देती, ती गरीब माणसं असतात, ते तिकडं आले ना की जागा शिल्लक नाही सांगतात, पेशंटला घेऊन परत जावं लागतं. म्हणून फुकट उपचार करत असते. आणि अजून सांगतो ना, इन्कम टॅक्स रिटर्न भरतो ना आम्ही. हे आत्ता समित्या नेमल्यात नाही, सगळा फारस आहे बरं का. त्या बीडला समिती नेमली. मी मी राहुल सोलापूरकरांच्या वेळेला बोललो होतो, राहुल सोलापूरकरांना जर अटक झाली ना तर एक लाख रुपये सारसबागेच्या गणपतीच्या देवळात जाऊन मी टाकून देईल. नाही झाली अटक, माझे एक लाख रुपये वाचले. आणि यांनी अटक नाही केली कारण ते समविचारी माणसं आहेत. तसं मी आत्ता काल एका ठिकाणी बोललो, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या संचालकाला अटक झाली, पाच लाख रुपये मित्रांच्याकडनं गोळा करल आणि ससून हॉस्पिटलला फुकट देणगी देऊ देईल. नाही करणार होय. अत्यंत अत्यंत आजचं मरण उद्यावर ढकलणारी माणसं आहेत. कुठंतरी एक मुर्दा पडल, कुठंतरी एक हे हिंदू मुसलमानची दंगल होईल. बघा आता म्हणतात थोड थो समितीचा अहवाल येऊ द्या, कार्यवाही करतो. नागपूरला ज्या मुसलमानाचं घर पाडलं त्याला समितीचा अहवाल आला होता का? तिचं घर एका दिवसात ब उद्ध्वस्त करून टाकलं. हे जर का नाही करत? आत्ता काल कोर्टाने निकाल दिलेला आहे, ज्या शिंदे नावाच्या मुलाची मुला मुलाचा खून केला, हायकोर्टाने निकाल दिलेला आहे, त्या पाच पोलिसांच्यावर ताबडतोब गुन्हे दाखल करा. नाही करत, कारण ते पोलीस ह्यांच्या सांगण्यावरून पाडलेला मुर्दा आहे. सगळं बेकार चाललेलं आहे. त्या कोकाटेंचा आहे ना एका कोर्टामध्ये निकाल लागला बरं का, त्यांनी कमी उत्पन्न गटातला फ्लॅट महाराष्ट्र शासनाकडनं घेतला. कमी उत्पन्न गटाचा दाखला कोर्टात आहे. ज्या कोर्टाने स्टे दिला त्याला तो दिसला नाही का, असं मला वाटतं. आणि त्याला चमत्कारिकरित्या स्टे मिळून जातो. म्हणजे हे सरकार संपूर्ण महाराष्ट्राला फसवतंय हो. फक्त पंधराशे रुपयाला बळी पडू नका. खऱ्याच्या बाजूनी, गरीच्या बा गरिबाच्या बाजू. आणि हे लोक कशालाही घाबरत नाही, फक्त मताला घाबरतात. मला ह्याच्यात राजकारण आणायचं नाही. वाईट करणारा राजकीय नेता फक्त मताला घाबरतो घाबरतात. ह्यांना पाच वर्ष मत देऊ नका, अख्खा महाराष्ट्र, अख्खा हिंदुस्थान सरळ झाल्याशिवाय राहणार नाही. आता गरिबाची कदर नाही हो. आमच्या वेळेला कुठल्या तरी गरिबाला त्रास झाला, वेदना झाल्या, तर ज्याला त्रास झाला नाही त्याला दुःख व्हायचं. आता ते दिवस गेले. आमच्या वाड्यात एक माणूस मेला तर अख्ख्या वाड्यात सुतक असायचं. ते दिवस गेले. आता कुणाला काय नागरिकांनाही काही घेणं देणं नसलं, थोडं अरे अरे वाईट झालं एवढं बोलतात आणि परत एक एकाचा करत बसतात. थोडं आपण सगळ्यांनी मिळून गरिबाच्या बाजूने येऊ. आणि ही वेळ आली बघा, योगायोग आहे. ही काय वेळ मी आणली नाही, त्यांच्या कर्माने आणलेली आहे. हे रूम रिझर्वेशनपासून सगळं लफडी करणारे दीनानाथ मंगेशकर. आणि मला कोणीतरी एकाने सांगितलं हा हा शरद पवारवाला आणि हे भाजपवाले म्हणून बोलतायत. खोटं बोलतात तो, काही संबंध नाही त्याचा, काही संबंध नाही. द्या शंभर लोकांना फुकट उपचार केले त्याची यादी तुमच्या घरी येऊन तुमच्या पायाचे तीर्थ पिऊन मी जाईल, पण हे खोटं बोलतात. आणि म्हणून दीनानाथ मंगेशकरवर आत्ता आपण सूड उगवला पाहिजे मॅनेजमेंटवर. हा, त्याचे डॉक्टर चांगले आहेत, नर्स चांगले आहेत, सिक्युरिटी चांगली आहे, शंभर टक्के सगळ्या मावश्या काम करणाऱ्या चांगल्या आहेत. हॉस्पिटल बेकार नाही, हॉस्पिटल उत्तम आहे. त्याची मॅनेजमेंट शंभर टक्के शून्य मार्क मिळवायला लायक झालेली आहे. आणि म्हणून माझ्यासारख्या माणसाला राग आलेला आहे. या पुण्याने मला अठ्ठावीस वर्ष नगरसेवकपद दिलं, या पुण्याने मला महापौरपद दिलं, आणि म्हणून मी ठरवले पुण्यातल्या प्रत्येक गरिबा माणसासाठी जगायचं. मी काय माझी तक्रार करतोय का? माझे ऑपरेशन तिथं झालं ना, माझे डॉक्टर चांगले होते, नर्स चांगले होते, माझी काही तक्रार नाही. मला रूम मिळवण्यासाठी तीन तीन तास भिकाऱ्यासारखं रांगेत उभे करायचे, तरी माझी काही तक्रार नाही ना. म्हणून मॅनेजमेंट अत्यंत खोटं बोलणारी आहे. आता घैसास डॉक्टरचा बळी घेतायत. घैसास डॉक्टरला हॉस्पिटलचे पैसे घ्यायचा, मागायचा आणि सांगायचा कुठलाच अधिकार नाही आहे. तो अधिकार मॅनेजमेंटचा आहे आणि तो अधिकार घैसासचा आहे असं सांगून आपल्याला फसवतात. घैसास तिथं कामाला आहेत, त्यांनी राजीनामा दिला, तेही चिटिंग करतायत. कुठलाही डॉक्टर तिथं कामाला नाही, ते कन्सल्टंट आहेत. कामाला म्हणजे जो पगारी असतो त्याला म्हणतात. घैसास तिथं पगारी आहेत ना, त्यांना गेल्या पाच वर्षात किती पगार दिला आहे जरा जाहीर करा आणि बँकेत जाऊन तुमचं स्टेटमेंट बघून येतं. सगळी फसवाफसवून सहानुभूती मिळवण्यासाठी आता त्याच्यावर पांघरून घालण्याचं काम चाललेलं आहे. मंत्रिमंडळ निर्णय घेणार, काही गरज नाही हो. एका दिवसात तुम्ही नागपूरला निर्णय घेतला, एका दिवसात तुम्ही इथं निर्णय घेऊन टाका ना. का तुम्हाला भीती वाटते? तुमच्या समविचारी पक्षाचा आहे म्हणून असं करण्याने महाराष्ट्राचं आपण नुकसान करतो.
आज अत्यंत पोटतील पोटतिडकीने आणि डेप्थ ऑफ ट्रूथ असं जे म्हणतात की हृदयाच्या खोलीतून वेदना काकांनी व्यक्त केल्या आणि काका या ठिकाणी आले आणि काकांनी त्यांचं नेमकं काय त्यांची भूमिका आहे दीनानाथ मंगेशकरच्याबद्दल ती त्यांनी विशद केली.
बस झालं.
त्याबद्दल काकांचे मी आभार मानतो. नमस्कार.
नमस्कार.